नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे फॉरेन्सिकचे जे रिपोर्ट असतात ते अर्जुनच्या हाती लागलेले असतात आणि तो म्हणत असतो की या फॉरेन्सिकच्या रिपोर्टप्रमाणे विलासचा खून आठ वाजून त्रेपन्न मिनिटांनी झाला आहे. सायली लगेच म्हणते की म्हणजे माझ्या जीवाला मधुभाऊंपासून धोका आहे, हा मेसेज विलासने केला असं ती सायली म्हणत असते. इकडे तेवढ्यात दामिनी प्रियाला म्हणते की अगं मूर्ख मुली, विलास आधी मेला आणि तू नंतर मेसेज केला, असं तिने केलेला गडबड गोंधळ घातलेला असतो प्रियाने, त्याबद्दल दामिनी तिला ओरडत असते आणि तिला पण खूप वैताग आलेला असतो की या मुलीने खरंच काही गोंधळ घालून ठेवला आहे. दामिनी ही खूप चिंतेमध्ये असते. इकडे अर्जुन म्हणत असतो की एकदा का हा मेसेज जो कोणी सेंड केला आहे तो मेसेजवाला आपल्याला सापडला की आपला ninety nine percent problem solve झाला, मग ह्या आपण केस जिंकलोच. इकडे आपण पाहत आहोत की प्रिया आणि दामिनी ह्या खूप चिंतेमध्ये आहेत आणि अर्जुन, चैतन्य आणि सायली म्हणतात की एकदा का हा मेसेज सापडले की आपण डेफिनेटली जिंकलो आहे असं म्हणून ते आनंद व्यक्त करत असतात. तर पाहूयात कशा पद्धतीने फॉरेन्सिक रिपोर्टचे जे काय आहेत ते आपल्यासमोर येते.